धर विराल घे ना.
वीरा, चल घरी.
जा,
चल, झोपायचं, चल.
दम देते काय?
झोपायचं म्हणल्यावर.
ए चला तुम्ही, चला जागा तुम्ही चला पुढं. हा, धर वीरा, हा धर, धर ना.
चल ना वीरा. ती म्हणती लवकर चला, इथं फिरायला चला.
हा, धर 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 धर, जा.
ए बाळा.
वीरा जा ना.
चल चल.
जा जा जा, झोप काढ वीरा. आता ती खायला आणतो, बिस्किट आणतो, चॉकलेट आणतो. हा तुला केळी आणतो, चल. तुला आवडतेत ना? धर, जा जा ना, जा तू.
बरं चल माझ्या बरं चल.
हा, जा, धर धर काजल, धर काजल, धर.
मी सोडतो तुला घरात, चल.
नको वीरा, नको नको.
चल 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 चल.
तिला कळतंय चांगलं.
ए, चला तुम्ही, तुम्ही चलायला का पुढे? गाडीत गाडीत जा.
मी सोड तिला आणि पळत जा, हा? पळत जा.
जा जा.
तिला सोडून पळत जा.
धर धर धर.
तिला मागं लागायचं काय लागलं आता?
अय जो थांब थांब.
ए, धर ना. ए, धर धर काजल, धर. हा, धर धर, आता हात लागू दे. हा धर ना.
अय अजय.
नको, बाय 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 वीरा.
येडा माझा.
हा bye bye.
Bye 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 bye.
कुठं? आम्ही जाऊन आलो ना माघारी, माघारी आलो. कुठं घ्यायची? त्यात गाडीत जायची आपल्याला. नको, ऐक तू.
चल रे वीरा चल, आपल्याला ओके गाडी जायची, गाडी चल. बचा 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 बचा.
9 महिने व्हायचे ना अजून कळायला. जा, जा.
बळत बळत बळत.
वड वड निसतो.
थोडं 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 हात लावून, हात लावून.
चल.
गुचिडे काय?
धर.
कॅमेरा आणायला जायचंय तिला वीरा.
वीरा कॅमेरा नाही जायचे, आपण माघारी आलो हे करू ना. वीरा तो त्या गाडीत जायचं, तो त्या आपल्याला स्कॉर्पिओत जायचंय. हो, धर हो, धर, हात लाव आता. हा, बस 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 बस, झोपा झोपा. जमदारलाय. रडशील का काय? येत जा येत जा. हा. बस.
Bye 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 bye.
चला बाय बाय. ए चला चला, विराट ठेवा आता इथं आजच्या दिवस थांब. आलो माघारी आम्ही संध्याकाळपर्यंत.
Bye bye.
Bye.
गाडीतच हिंडते ती श्रीगोंद्यात, मग कशी हिंडते ती?
चला.
मग तिकडे तिला स्कॉर्पिओ निघाली म्हणून.
चला चला चला. ए, चल.
दे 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 विराल, दे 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 तो तिकडं तिकडं.
वीरा चल.
जा जा. अय वीरा.